टिटवाळा महोत्सवामध्ये
ठाणे जिल्ह्यात नावाचा ज्याच्या आहे असा प्रभाव, ठाणे जिल्ह्यात नावाचा ज्याच्या आहे असा प्रभाव, आहे असा प्रभाव.
विधीचा सन्मान असे आपले मान्यवर बाळ्या मामा यांच्या हस्ते करण्यात येत आहे.
बाळ्या मामाच गाजतय नाव, आमचे मामाच गाजतय नाव, बाळ्या मामाच गाजतय नाव, आमचे मामाच गाजतय नाव.
तसेच मान्यवर वरुण पाटील साहेब यांना देखील मी विनंती करेल की त्यांनी देखील रंगमंचावर यायचे. साहेब, आम्ही टिटवाळा महोत्सवमधून अनेक असे उपक्रम करीत असतो. दोन हजार एकोणीस साली याच उपक्रमातून एक समाजकार्य म्हणून आम्ही एक स्वर्गरथ घेतला होता आणि आत्ताच आम्ही ह्या वर्षी लकी ड्रॉ मधून एक समाजासाठी ॲम्ब्युलन्स घेत आहोत.
नेता असा हा खंबीर झाला, त्याच्या नावाचा हाय बोलबाला.
टिटवा भाऊ,
आहे हो मामा मनान साधा, मनात बसलाय राव, आहे हो मामा मनान साधा, मनात बसलाय राव, मनात बसलाय राव.
एकदा जोरदार टाळ्यांनी आलेल्या मान्यवरांचे आपण स्वागत करायचं आहे.
बाळ्या मामाच गाजतय नाव, आमचे मामाच गाजतय नाव, बाळ्या मामाच गाजतय नाव, आमचे मामाच गाजतय नाव.
आमच्या आजच्या या कार्यक्रमाला लाभलेले मान्यवर यांचे आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. टिटवाळा महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये आलेल्या सर्व मान्यवरांचे, प्रेक्षकांचे आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. विजय भाऊ देशेकर यांच्या संकल्पनेतून साकारत असलेला आजचा हा सोहळा टिटवाळा महोत्सव दोन हजार पंचवीस.
ह्याच मनी हाय शिवबाचा, दादा गुंडवली गावाचा. ठाणे जिल्ह्यात शान मामाची, सदा साथ हाय नव तरुणाची. रणधीर म्हात्रे व बाल्या मामाचा आहे असा जीव भाव, रणधीर म्हात्रे व बाल्या मामाचा आहे असा जीव भाव, आहे असा जीव भाव. बाल्या मामाच गाजतय नाव, आमचे मामाच गाजतया नाव, बाळ्या मामाच गाजतया नाव, आमचे मामाच गाजतया नाव.
अं, मला थोडंसं बोलायचं आहे. म्हणजे आपण आता इथे बाल्या मा मामा बोलत चालेल. <laughs> तर अं, मामाचा फक्त चेहरा बघितला हसमुख, मी त्यांचा आवाज नाही ऐकलाय, तर मनाचा आवाज ऐकायचा आहे. तर दादा दोन शब्द आपल्या विजय दादांसाठीच बोला.
टिटवाळा महोत्सव आयोजक विजय भाऊ देसेकर, मला वाटतं मी गेल्या वर्षी आलो होतो, परंतु तेव्हा खासदार नव्हतो आणि योगायोगाने आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आज मी या महोत्सवात यावर्षी एक खासदार बनून आलेलो आहे. खरं म्हटलं तरी सगळं तुमचं सगळ्यांचं सहकार्य, कृपा, आशीर्वाद, गणपती बाप्पाचा आशीर्वाद आणि आपलं सगळ्यांचं प्रेम आहे. म्हणून पहिल्यांदा तर विजय भाऊ आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतोय. मी प्रत्येक वर्षी येत असतो. खूप चांगला महोत्सव इथं साजरा होतो. मला वाटतं आमची धवलारीनबाई जेली ह ह बसले, हा दमली बाई. एक आमच्या घर पण वाशेराला, तुला माहिती आहे का ती मावशी? हा भिवंडी आहे, एकदम भारी. ती याच्यापेक्षा तुम्ही त्यांचे पुढं हा जरा, त्या मागे आहे. मावशी आहे, साधारणतः सत्तर वयाची आहे. आवरा भारी धवला बोलते. माझ्या मुलाची आहे पण मुलीची आहे पण तिलाच वरला आता तू समजून घे. हा हा एकदम शेवटी आपली जात आहे ना. काय असतं माहिती आहे ना ताई, समजा आम्ही रस्त्यातून चाललोय आणि एखादा आगरी भेटला किंवा कोळी भेटला तर सहज तोंडातून शब्द येते, खरं काय चालला काय बाई. ही आपली संस्कृती परंपरा आज पण आपण टिकवून ठेवली आणि एवढं नक्कीच आहे की या संस्कृतीचा, या परंपरेचा आपला सगळ्यांना अभिमान हा असायलाच पाहिजे, असायलाच पाहिजे. मी तर नेहमी सांगतो, आपला आगरी कोळी समाज एकमेव असा आहे, नाही कधी आरक्षण मागायला गेला, नाही कधी सरकारच्या दारात मदत मागायला गेला, कधीच नाही. ते ज्या परिस्थितीत आहेत मेहनत करतात, कष्ट करतात, सुखी जीवन जगतात, परंतु असं कधीही झालेलं नाही. आणि म्हणूनच बरं, लग्नाच्या वेळेस तुम्हाला माहीत आहे, नाव नाही घेत स्पेसिफिक, पण हुंड्याचा एवढा प्रकार चालतो तो आपल्या ह्याच्यात नाही चालत. आपण जेव्हा स्वखुशीने मदत करतोय तीच मदत असतो, बाकी हुंड्यासारखा प्रकार हा चालत नाही. आणि या सगळ्या ज्या प्रथा आहेत ना, याच्यामुळं आपल्याला अभिमान वाटतो की मी या समाजाचा आहे. आणि आज या ठिकाणी ते आमच्या चिमुकलीनं बदलापूरच्या खूप छान परफॉर्मन्स केला, मला तरी खूप आवडला. आणि हे आमच्या नशिबात भाग्यात खूप कमी येतं ना. जशी आज तू ताई धवला बोलली तर मी माझ्या मुलीच्या लग्नात ऐकला होता एक दीड वर्षापूर्वी, आज ऐकला. तर हा योग येत नाही ना, किंवा अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून जेव्हा असे चिमुकले वगैरे परफॉर्मन्स करतात तो क्षण आमच्यासाठी सुद्धा खूप आनंदाचा असतो. आणि त्या क्षणाला आम्ही त्या आनंदात उत्साहात एवढं सहभागी होतो ना की आम्ही देखील सगळ्या गोष्टी विसरून जातो. आणि हा नक्कीच असे योगायोग, असे क्षण हे माझ्याच नाही आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात यायला हवे. पण त्याच्यासाठी विजयभाऊ देसेकर सारखी लोक असायला हवेत. ते कार्यक्रम करतील तेव्हा आपल्याला योग येईल. आणि म्हणूनच या कार्यक्रमाच्या निमित्ताने विजय भाऊंना मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे, सगळ्यांना नवीन वर्षानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खास करून आपल्याला इकडे जो आनंद आणि उत्साह देतात त्या विजय भाऊंना शुभेच्छा देताना मी गणपती बाप्पाच्या एवढीच प्रार्थना करेन की त्यांच्या मनातील इच्छा नक्कीच यावर्षी तुम्ही पुरी करावी अशी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करतोय, शुभेच्छा देतोय. आणि तुमची इच्छा पूर्ण होताना आमचा खारीचा तरी वाटा असेल हेही निश्चित लक्षात ठेवा, हेही सांगतो. आणि मी ताई जरा सरळ राजकारणी आहे, मी जर बोललो ना तर मी पक्षविक्ष बघत नाही, हा मी हेही सांगतो. काही गोष्टी पाळायच्या असतात, दिलेला शब्द आपण जे जेव्हा एखाद्याला देतो पाळला तर आणखी खूप चांगला असतो. तर म्हणूनच विजय भाऊंना शुभेच्छा देतोय, पुन्हा एकदा त्यांचं मनापासून आभार देखील व्यक्त करतोय, कारण प्रत्येक वर्षी ते मला नियमितपणे बोलवतात आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून का होईना परंतु त्यांची आमची जवळीक आली आणि त्या जवळीकीतून त्यांची मला मदतही झाली. आणि म्हणूनच मी मगाशीच म्हटलं की मी आज जो आपल्यासमोर खासदार आहे, या खासदारामध्ये आपल्या सगळ्यांचं प्रेम आहे, सगळ्यांची मदत आहे. म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतोय, सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मामा. खरं तर इथल्या सर्व लोकांना सांगायला मला आवडेल की मामांचं फक्त मामा खासदार म्हणून नाही आहेत, तर आपल्या सर्व आगरी कोळी समाज, संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत म्हणून आपण ज्या देवीकडे दरवेळेस जाण्यासाठी इच्छा व्यक्त करत असतो कारल्याला आणि मोठ्या उत्साहाने जात असतो, त्या कार्ला एकविरा आई मंदिर ट्रस्टचे मामा अध्यक्ष आहेत. खरं तर ही पहिली अशी व्यक्ती आहे की ही ठाणे जिल्ह्यातनं तिथे जाऊन अध्यक्ष झाली, त्यासाठी मामांचं मनापासून खूप खूप कौतुक आणि परत एकदा त्यांना त्या त्या शुभेच्छा. मुख्य विश्वस्त
मुख्य विश्वस्त आहे. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो ताई, एकोणचाळीस करोड एकोणचाळीस करोड रुपये शासनाचे मंजूर केल्यात. पायऱ्या, मंदिराचं सुशोभीकरण आणि पार्किंग. आणि पुढच्या आठवड्यात माझी मिटिंग आहे त्या लिफ्टसाठी, तेही झाले. बी ओ टी बी एसवर बोलणं पण झाले. फक्त गाववाल्यांचा थोडीशी अडचण आहे रिक्षावाल्यांची, परंतु त्या सगळ्यांना आम्ही तिथंच त्याच प्रोजेक्टवर नोकरी देण्याचं देखील शब्द देणार आणि देणारही आहे. त्याच्यामुळे तेही लवकर होईल. आणि साहजिकच आहे, आपल्या सगळ्यांची देवी माता आहे आणि म्हणून आईच्याच आशीर्वादाने आपण सगळे आहोत. जेव्हा आईला वाटतो तेव्हा ती करून घेतो. हे आपण फक्त एक निमित्त बहाणा आहोत. धन्यवाद. जय एकविरा.
निश्चित एकवीरा आईचा आशीर्वाद तुम्हाला सदैव राहील आणि एकवीरा आई तुम्हाला उदंड बळ देखील देईल की तुम्ही हे एकोणचाळीस जे एकोणचाळीस करोडची जी कामं आहेत ती निश्चित अजून वाढतील. मामा आणखीन एक सांगतो की आमचा टिटवाळा बाप्पा पण आहे ना, टिटवाळ्याचा गणपती बाप्पा तुम्हाला निश्चित जास्त आशीर्वाद देईल की अजून इथे जास्तीत जास्त निधी द्या आम्हाला, बरोबर? कारण की आमची पण काही इथली पण कामं निश्चित तुम्ही कराल, कारण की आमचा नेहमी सतीश दादाशी कॉन्टॅक्ट असतो. टिटवाळा महोत्सवच्या बाबतीत बोलायचं झालं मामा, हे नववं वर्ष आमचं आहे. आम्ही दरवर्षी एका छोट्याशा रोपट्याचं रोपट्यापासून सुरुवात केलेली, आज तो वटवृक्ष होताना दिसत आहे. ही सर्व स्वामींची, आई सुलाईची, सर्वांची, माझे सर्व सहकारी की सर्व लोक सर्व परिसरातील किंवा इतर लोक हैराण होतात की एकटा विजय देशेकर हे कसं करू शकतो, तर ही सर्व मंडळी तुमच्यासारख्या इथे लोक येतात आणि ह्यांचंच प्रोत्साहन मला मिळतं, म्हणून हा कार्यक्रम यशस्वी होत असतो. दहा दिवस यशस्वी करणं, याच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी वेगवेगळे सामाजिक उपक्रम करतो. आम्ही एक स्वर्गरथ देखील इथे दोन हजार एकोणीसला घेतला, याच्यातनं जे उत्पन्न मिळतं त्याच्यानंतर मागच्या वेळेस आम्ही अकरा मुलांना दत्तक घेतलेलं. जेव्हा पण पूर परिस्थिती येते आमची टिटवाळा महोत्सव समिती तर आहेच. आता ह्या वेळेस आम्ही एक रुग्णवाहिकेचा हे करतोय, आम्हाला ॲम्ब्युलन्स घ्यायची आहे, त्याच्या माध्यमात त्याच्यासाठी आम्ही लकी ड्रॉ कुपन सुरू केलंय. त्या कुपनच्या माध्यमातून जेवढे आम्हाला पैसे मिळतील ते देखील आम्ही एक भेटली एक, दोन भेटली दोन रुग्णवाहिका आम्ही ते देखील करतोय. म्हणजे हे सगळं महोत्सव समितीच्या माध्यमातून आम्ही करत आलेलो आहे आणि हेच काहीतरी पुण्य आहे की आम्ही कोरोनाला देखील म्हणजे या मांडा टिटवाळ्यात देखील जास्त काही नाही होता, कोरोनाला देखील आम्ही हरवण्यात यशस्वी ठरलो आणि त्याच्या माध्यमातून देखील आम्ही लोकांपर्यंत खूप चांगले चांगले कार्यक्रम आता देखील करत आहोत. तुम्ही येथे आलात आणि आमच्या बाबतीत, आता तुमच्या बाबतीत आम्ही खूप ऐकून आहे, म्हणजे तुम्ही आत्ताही बोलले की आम्ही स्ट्रेट फॉरवर्ड बोलतो, पण निश्चित तुम्हाला आम्हाला देखील तुम्ही खासदार व्हावं किंवा खासदार एक लोकप्रतिनिधी व्हावा ही एक इच्छा संपूर्ण मांडा टिटवाळ्याची होती, म्हणून गणपती बाप्पाचा आशीर्वाद देखील तुम्हाला लावला. निश्चित अजून चार वर्ष तुमच्याकडे आहेत, पण टिटवाळ्याच्या कडे तुम्ही जातीने लक्ष द्याल हीच एक अपेक्षा. आणि परत एकदा आपण या टिटवाळ्याच्या पुण्यभूमीत आलात, आमच्या व्यासपीठाला शोभा आली, आपण आलात, त्याचा आपलं मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, तुमचा आवाज आम्ही ऐकला, ज्योतिताईचे आभार याव. तुम्ही चार वर्षात नाही तर पुढच्या अजून वर्ष यावं म्हणून छोटीशी लाईन तुमच्यासाठी. ज्याच्या नावाचा जय जयकार ते नाव गाजे बाल्या मामा खासदार, ज्याच्या नावाचा जय जयकार ते नाव गाजे बाल्या मामा खासदार. एकदा नाही रे दोनदा दादा निवडून येतील की तीनदा, ज्याच्या नावाचा जय जयकार ते नाव गाजे बाल्या मामा खासदार. दादा, खूप खूप आशीर्वाद राहू दे तुम्हाला, भरपूर प्रयत्न करा आपल्या लोकांसाठी. Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद साहेब, आजच्या आमच्या या टिटवाळा महोत्सवात आपली उपस्थिती दर्शवली त्याबद्दल आपले लाख लाख आभार. आपण वेळात वेळ काढून या सोहळ्याला आलात. तसेच
मनात बसलय
आजचा भव्य पाककला स्पर्धा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं.
बाळ्या मामाच गाजतय नाव, आमचे मामाच गाजतय नाव, बाळ्या मामाच गाजतय नाव.
एक सत्कार समारंभ आपण करीत आहोत. अनुराधा ताई पाटील आणि सागर दादा पाटील यांना मी विनंती करेल की त्यांनी रंगमंचावर यायचंय आणि यानंतर सादरीकरण होणार आहे. नीताताई यांच्या हस्ते आपण आलेल्या मान्यवरांचा सन्मान करीत आहोत. तसेच सागर दादा पाटील यांना मी विनंती करेल की त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
ह्याच मनी हाय शिवबाचा, दादा गुंडवली गावाचा.
सागर दादा पाटील यूट्यूब चॅनल यूट्यूबर, बरोबर? आपले किती फॉलोअर्स आहे दादा?
एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार. क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. धन्यवाद. या.